Hi guys, welcome to my YouTube channel. आज मी सर्वेशचा दुसरा बोरणांची तयारी करत आहे. तुम्ही बघतच आहेत, एक ब्लॅक पेपरवरती मी सर्वेश असं एक लिहून त्याला एकदम सर्वेशचं बोरनाण म्हणून सजावट करणार आहे. त्यासाठी माझे खूप सारे हेल्पर आहेत. बघा, माझे little little cute cute helper हे सगळे मला आता हेल्प करत आहेत. हे आम्ही एक दिवसा अगोदरच ते सगळं चिपकवून ठेवणार आहे सुकायला, कारण त्याला सुकायला थोडा टाईम लागतो. असं मी सिम्पल डेकोरेशन केलं आहे, जास्त खर्च न करता सिम्पल असं एकदम डेकोरेशन केलं आहे. त्याचे हळव्याचे दागिने, त्याचे कपडे, त्याची सगळ्याची तयारी केली आहे. लहान मुलांसाठी आणलेले सगळे गोड वस्तू सगळे एकदम ताटामध्ये सजवून ठेवणार आहे. सर्व सजवून एकदम नीट व्यवस्थित ठेवणार आहे. माझी सगळी तयारी झाली आहे, सगळे वस्तू नीट ठेवल्या आहेत. सगळं मस्त कुरमुरे वगैरे त्यात टाकणारे सगळ्या वस्तू टाकून सगळे एकदम छान सजवून ठेवलं आहे. किती सुंदर वाटतं आहे, जास्त न खर्च करता एकदम सिम्पल आणि छान. आता मी पहिला रेडी होऊन घेतला आहे. आत्ता वेळ आहे सर्वेशला तयार करणं. त्याला तयार करणं म्हणजे डोक्याला ताप. आता बघा तो मला किती सतवणार आहे.
आपल्याला घुमी घुमी जायचं.
जय गणपती बाप्पा मोरया. आयु आयु माझा गुंडू आयु सर्वेश आयु. थांब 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 थांब. एक, दोन, तीन, थांब. Look up, look up. O O, hands up, hands up, very good.
ए, मारायचं नाही.
मामा गंडू जीभ बाहेर काढतो गंडू. मामा मामा स्माइल कर, मामा स्माइल दे. ई ई स्माइल दे. इकडे बघ, मामाकडे बघ. ए, डोक्याला लागेल. छी छी, गंदू आहे.
ए, तो काजळ लावतो डोळ्याला.
मम्मा लुक अप. मला का परेशान करतो मम्मा? चटी घाल, चटी घाल. गेले अम्मा. तू मम्माची नजर काढतो. मम्माला काला टिक्का लावतो, नजर काढतो. मम्माला काला टिक्का लावून नजर काढतो. आई कुठे? आई आई गेली. आई कुठे गेली? सर्वेची.
हा गोतो, पुढे काय झालं? हाय, मग काय आलं? हा, कसं कसं झालं? असं झालं. मग नंतर हो जय जय पण केलं.
गणपती बाप्पा.
या, मग पुढे गंदुबाद चिची गंदुआ.
एक.
ए, उठला, ए, उठला, उठला.
थांब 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 थांब. ते दे चॉकलेट.
टाक सगळं.
डोक्याला डोळ्याला लागेल तरी.
आणि चवीपुरतं टाक.
आता आम्ही सर्वेची आरती ओवाळणार आहे. त्याला हळद कुंकू वगैरे लावून मग ते सुरुवात करणार आहे त्याच्या बोरण्यांच्या कार्यक्रमासाठी. मी हळदी कुंकूचा कार्यक्रम पण ठेवला आहे आज. तर सगळ्या बाजूबाजूच्या बायकांना बोलून हळदी कुंकू आणि त्याचं बोरनान दोन्ही एकत्र करून टाकणार आहे. माझा सर्वेश खूपच एक्सायटेड आहे. त्याला समजत नाही की काय होतं त्याच्यासोबत, म्हणून तो गपचूप बसला आहे आणि एन्जॉय करत आहे. खुश झाला आहे बघा तो. आता त्याच्या डोक्यावर आम्ही सगळं ते टाकतो आहे, तर तो एकदमच जास्तच खुश झाला आहे आणि एकदम हॅपी हॅपी दिसत आहे. प्रकारे माझ्या कार्यक्रमाला सुरुवात झाली आहे. आता आजूबाजूचे सगळे बायका येऊन त्याच्या डोक्यावरून ते सगळे मुरमुरे वगैरे टाकणार आहे आणि कार्यक्रमाला एकदम व्यवस्थित पार पाडणार आहे. इकडची लहान मुलं तर एकदम जास्तच एक्सायटेड आहे वेचून खाण्यासाठी, ते लुटालूट करण्यासाठी. आता ते सगळे इकडे वाट बघते की कधी आमची बारी येऊ आणि कधी आम्ही सगळं ते चॉकलेट लुटून खाऊ.
ए, साईडला होत.
साईडला हो.
करा करा.
ए, आयो आयो.
मम्मीला पाठव. करा करा.
पूरा मेट्रो काही.
टाका टाका, व्हिडिओ आहे.
साईडला हो.
बस.
दोनदा.
पटापट करा. ए, वरती कशाला डोळ्याचं? हा बस. पुरा चुरा चुरा मत डाल.
प्रज्वल इकडे ना, प्रज्वल इकडे व्हिडिओ मध्ये येतो.
टाक प्रज्वल, टाक. वरचा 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 घे, वरचा वरचा.
या साईडला ये. वरचं वरचं काही खालचं नको घेऊ, नाही.
गरम.
<laughs> तुझा फोटो बाकी आहे खाली. सगळं टाका परत जा लवकर.
रुक रुक, व्हिडिओ के बीच.
आरामात टाक, आरामात टाक.
त्या डोक्याला लागेल ना. हे येतच ना सर्वांचं बोरन्हाण. आता चला, चल मी काढते.
आता हिला तुला फेस पण पाहिजे, तुला ते पण पाहिजे.
आता
हे चल.
बोरनांसाठी बोलवल्या सगळ्या बायकांना हळद कुंकू लावून हळदी कुंकूचा पण कार्यक्रम मी पार पाडणार आहे. सगळ्या बायकांचे हळद कुंकू वगैरे करून झाला आहे, त्यांना वाण देऊन झाला आहे. आता आम्ही लुटालूट म्हणजे लहान मुलांना तिकडे बस असलेले सगळे चॉकलेट वगैरे वेचून खाण्यासाठी करणार आहोत. इथे आमचा हळदी कुंकूचा कार्यक्रम चालू आहे आणि तिकडे सर्वेश बघा किती मस्ती करतोय. तो स्वतःच्या डोक्यावर स्वतः झोपून घेतो आहे, मस्ती करतो आहे. सगळे लहान मुलं सगळे सगळे खूप मजा करत आहे. अरे इधर देख, ए काच काच. लुटायचा कार्यक्रम.
लूटने का कार्यक्रम.
त्याला सोड, त्याला सोड. चल छुरा, फटाफट फटाफट छुरा.
पायाखाली सगळं.
लाटा मारतोय. ए खाने में जा रहा है, खाने में जा रहा है.
नीचे गिर रहा है.
ये गुंट्या ना इथे ना त्याला तो दिसत होता, तिकडून खेळ ना तिकडून. अशा प्रकारे आमचा बोरनांचा कार्यक्रम एकदम व्यवस्थित, एकदम सुरळीत आणि एकदम मजेदार, एकदम खूप छान छान झाले. सगळी मुळं आता सगळे पतंग वगैरे काढत आहे, सगळे खाऊ वगैरे खाऊन झाला आहे, वेचून झाला आहे, लुटालूट करून झाले आहे आणि हा कार्यक्रम मला व्यवस्थित पार पाडला आहे. धन्यवाद माझा व्हिडिओ पूर्ण पाहण्यासाठी. Thank you so much guys.